यांचे अनुभव प्रत्येकाला आहे. गाव कशा पद्धतीने होतं ही माहीत आहे. गावामध्ये वाढलेला अनाचार आणि अत्याचार हे सुद्धा माहीत आहे, परंतु गाव यावेळेस कोण्या पद्धतीमध्ये आहे ही माहीत आहे. म्हणून त्या महान आत्म्याच्या आपण अनादर न करताना कदाही सादर प्रणाम करावा आणि लाज राखावी, हीच मी आजच्या प्रसंगी एक सर्वांना सेवकांना, सेवक सेविकींना विनम्रता विनम्रतापूर्ण विनंती करीत आहोत. तो पहिला दिवस आठवा, ज्या दिवशी आपण या मार्गामध्ये मार्गदर्शकाकडे जातो तो दिवस आठवा आणि तो दिवस नेहमी लक्षात राहिलं. दररोज आपण त्याचे भजन केलं, भजन म्हणजे मनन केलं, तर कदाचित आलेला दुःखही टळेल. आज आपण पाहतो या भगवत नामामध्ये एवढी मोठी शक्ती आहे का ज्या शब्दामुळे काही वर्षाचे असलेले दुःख नाहीसे होतात आणि झालेले आहे, आणि हे सर्वांनाच माहिती आहे. मला सांगण्याची काही जरूरत नाही. परमेश्वर कृपा झाली, सद्गुरूची कृपा झाली. ज्या सद्गुरूचे पाऊल नगरधन या ग्राममध्ये पडले आणि आम्ही दोन सेवक असताना या ठिकाणी पाय पडले. आणि ज्या ठिकाणी हजारो सेवक असतील तिथे नाही पडले, पण या अशा वास्तविक ठिकाणी पडले तर जो बदनाम झालेला गाव होता अशा ठिकाणी गाव पडले दोन सेवक असताना. परंतु आज पाहताची कृपा तुम्ही आम्ही बघतो आहे की कशा प्रकारचे आपण आनंदित आहोत, एकतेमध्ये आहोत आणि एकता ही निभवून ठेवू. आमच्या परमे बाबांनी वचन घेतलेलं आहे तर तुम्हाला हे भगवत कार्य निष्काम करावं लागेल, एकतेने करावं लागेल, आणि हेच वचन बाबाला आम्ही दिलेलं आहे. मित्र, तुम्हाला वाटत असेल, आश्चर्य वाटत असेल, एका एका ठिकाणी पुष्कळसे नाही का असे मार्गदर्शक झाले, अलग अलग ठिकाणची वाटा निर्माण झालं. ज्या ठिकाणी उत्पत्ती झाली त्या ठिकाणी सुद्धा त्या प्रकारची झाली.
नागपूरला आपण बघितलं, इथे जाऊ नका, तिथे जाऊ नका, तिथे जाऊ नका, पण इथे नगरधनला असं घडलं नाही. एक नगरधन हे या वस्तीमध्ये असं घडलं नाही तर तुम्ही कोण्याही मार्गदर्शकाच्या कार्यामध्ये जाऊ नका, कारण की त्यांना माहित आहे सद्गुरूंना दिलेलं वचन आहे आणि तो वचन कधीही मरेपर्यंत आम्ही जेपर्यंत आम्ही मला दिलेले वचन आम्ही मरेपर्यंत कधीही विसरणार नाही. आणि आम्ही म्हणून तुम्हाला सांगतो, एक मनुष्य एक कुटुंब एकाच कुटुंबाला जागवा. बाबाचे शब्द होते, काही करण्याची जरूरत नाहीये. आम्ही जसे गावोगावी फिरले तसं तुम्हाला फिरण्याची जरूरत नाहीये, तिकडे तिकडे प्रचार झालेला आहे. पण एक कुटुंब एकाच कुटुंबाला जर जागवलं तर काही काळानंतर हा कलयुगच बदलल्याशिवाय राहणार नाही, हे माझं लक्षात असू द्या. आणि बाबाचे शब्द आहे, पुष्कळ सेवकाच्या तोंडून आपण ऐकतो का युग कशा प्रकारचे होणार आहे, बाबाचे शब्द काय पडलेले आहे, साधू संतांना काय म्हटलेले आहे. अहो, ज्यांनी निस्वार्थ सेवा केली, गजानन बाबा, शिर्डीचे साई बाबा, गाडगे महाराज, आमचे तुकडोजी महाराज, सीताराम महाराज, या लोकांनी, या संतांनी काही आशा न बाळगताना, कोणा कोण्याच कुटुंबाकडून आशा न बाळगताना निष्काम सेवा केली आणि ती सेवा बाबा जुमदेवीने केली. म्हणून त्या विधात्याचे आपण आभार मानावे तर ज्या विधात्याने बाबा जुमदेवजी सारखे एक महान नेतृत्व करणारे, निष्काम कार्य करणारे, तुम्हा आम्हाला या अंधश्रद्धेतून आणि व्यसनामधून काढणारे एक मानव पाठवले. नाही तर आपण पाहतो पाहतो देव दानव आणि मानव, देवाची कथा बी आपण ऐकतो, त्याचीही ऐकतो, सूर आणि असुर ही पाहिला आपण, आणि आपणही त्यामधले हो, परंतु आपण या मानवामध्ये आलो. तर मानवाने मानवामध्ये कसं राहावं फक्त हेच आपल्याला शिकायचे आहे आपल्याला. आणि हे शिकण्यासाठी आतापर्यंत सांगितलं का तुम्ही चर्चा बैठकमध्ये जा, भगवत कार्यामध्ये जा, दोन लोकांचे शब्द ऐका. स्त्रिया स्त्रियांना आवश्यकता आहे जास्तीत जास्त, कारण की समाज घडवण्याचे कार्य स्त्रियांनी केलं. बाबाला एक उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणा किंवा सपोर्ट म्हणा आईने केलं. त्याप्रमाणे स्त्री आहे एक कुटुंब तारणारी आणि एक कुटुंब मारणारी.
मारणाऱ्या असू द्या, परंतु एक बाई कुटुंबाला तारते आणि ती तारक बाईच्या अंगामध्ये कोणते गुण पाहिजे हे गुण शिकण्यासाठी त्यांनी एक समुदाय याच्यामध्ये त्या कार्यक्रमाकडे द्या आणि दोन शब्द आपल्या कानामध्ये भरून आपल्या मुलांना आणि मुलींना शिकवून द्या त्या समोर कसं वागायचे आहे आपल्याला, हे तुम्ही त्यांना सांगा. मी आजच्या प्रसंगी, कारण की आयोजकांनी या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे आपल्याला थोडक्यात सांगण्यासाठी सांगितलं, परंतु आम्ही उभे झाल्यानंतर थोडक्यात न होताना काही जास्तीची वाक्यरचना निघते, लक्षात असू द्या. पण इतके लक्षात असू द्या, नगरचे नाव ज्याप्रमाणे वर चढलेलं आहे त्याप्रमाणे खाली पडू देऊ नका आणि ही जबाबदारी प्रत्येक सेवक आणि सेवकाची आहे, एवढं मात्र लक्षात असू द्या. तत्व शब्द नियमाने विसरा आणि प्रत्येकाने प्रत्येकाला एका व्यक्तीला एका कुटुंबाला जागवण्याचा प्रयत्न करा, हीच मी आशा बाळगतो. माझ्या बोलण्याच्या व्यवहारात झालेल्या अपराधाची क्षमा मागून मी माझे सामोर यांनी सांगितलं की कार्यक्रम एक एक आपण चोवीसव्या वर्षी घेत आहोत पहिल्या महिन्यामध्ये. आनंदाची गोष्ट आहे, कारण की नवयुवकांनी सामोर व्हावं असं मी अगोदर पण काही वर्षापासून सांगत आलेलो आहोत. जेपर्यंत नवयुवक येणार नाही तेपर्यंत काहीच होणार नाही. म्हाताऱ्या माणसाने आमच्या आमच्या हाताने दगड सुद्धा उचलत नाही. आता उचले दगड या नवयुवकांनी उचले आणि म्हणून त्यांनी समोर ये आले आणि कार्यक्रम घेतला. फार आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला आम्हाला स्वाभिमान आहे त्यांच्याबद्दल. आम्ही स्वाभिमान बाळगतो का मुलं असावे, नवयुवक असावे, कसे असावे का ज्यांनी वडिलाची धुरा घेऊन समोर वाढवावं, हेच मी आशा बाळगून परमेश्वराला एक वेळ मी विनंती करतो की भगवंता त्यांच्या कार्याला तू यश दे, त्यांचे वैभव वाढव आणि उत्सुकता वाढव, तत्व शब्द नियमाने चालण्याची प्रेरणा दे, हीच मी आशा बाळगून मी एक वेळ सर्वांनी सुख शांती समाधानी मिळावी प्रत्येक कुटुंबाला, हीच आशा बाळगून मी माझे दोन शब्द इथेच बंद करतो. सर्वांनी माझ्या नमस्कार.